त्याचबरोबर खिद्रापूर पर्यटन क्षेत्र म्हणून या ठिकाणी डेव्हलप होत आहे. आमदार साहेब, आपण दोघंही या ठिकाणी आता तो आराखडा तयार करत असताना हा संपूर्ण नुसता खिद्रापूर पुरता न करता या पंचकृषीचा आराखडा आपण तयार करूया, ज्याच्या माध्यमातून एक इकोलॉजिकल डेव्हलपमेंट या सगळ्या मतदारसंघाचं त्या ठिकाणी होईल. खिद्रापूर पर्यटन शहर स्थळ होईलच, पण सैनिक टाकळी, टाकळी, टाकळीवाडी, इतर इथं असणाऱ्या सर्व या ठिकाणी गावांना त्याचा फायदा भविष्यामध्ये कशा पद्धतीनं देता येईल याच्याकडे सुद्धा आपण भविष्यामध्ये या ठिकाणी लक्ष वेधूया. मी काल दानोळीच्या सभेमध्ये, कालची सभा साहेब फार जोरदार झाली, कार्यकर्ते सुद्धा अतिशय जोरात चार्ज झालेत. मला दिवसभरात फोन एवढे, टाकळी चुकू नका म्हणून, सैनिक टाकळीला संध्याकाळी याच, कारण तोफा चालवणारी माणसं इथं आहेत. बंदुकी एकदा लोड झाल्या, निशाणा धरला की निश्चितपणे येणाऱ्या 20 तारखेला आपला निकाल लागलेला आहे, त्याच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे. सैन्यामध्ये जो माणूस असतो ना, त्याला मागं फिरायची मुभा नसती. तो बॉर्डरवर जो काम करत असतो, जर समोर ना युद्ध चालून आलं, पाठ दाखवून फिरायची मुभा नसती. जर पाठ दाखवली ना सैनिकानं, तर त्याच्या मागे जो सैनिक उभारलाय ना, तो त्याला गोळी घालतो. का? रक्षण करायचंय ते आपल्या भारत मातेचं रक्षण करायचं आहे, तिथं पाठ दाखवायला सोय नाही. तसंच आजची इलेक्शन पाठ दाखवण्याची इलेक्शन नाही, ही खऱ्या अर्थानं समृद्धीची पहाट आणणारी इलेक्शन आहे. आज इथला कार्यकर्ता जो आपल्या बरोबर या ठिकाणी राहिलाय, मला आपल्याला या ठिकाणी आमदार साहेब सांगायचे आहेत, त्याच्या पाठीशी आपण दोघंही मिळून एक बळ असं तयार करूया की ह्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचं एक वेगळं मोहळ या ठिकाणी तयार झालं पाहिजे. लोकनेते खासदार बाळासाहेब माने असतील, रत्नाप्पाण्णा कुंभार साहेब असतील, संघर्षाच्या राजकारणामध्ये ही लोकांचं आयुष्य गेलं, पण शेवटच्या टप्प्यात ही दोघं एकत्र आली. जर ही लोक लवकर एकत्र आली असती साहेब, तर तालुक्याच्या विकासाला अधिक गती त्या काळामध्ये मिळाली असती. आणि म्हणूनच आपण पहिल्या वेळी निवडून आलो, दोघंही दोघंही आल्यापासून एकत्र आहे. आमदार वेगळ्या दिशेचा आणि खासदार वेगळ्या दिशेचा नाही. आमदार आणि खासदार हे दोघंही एका विचारानं, एका दिशेनं त्या ठिकाणी काम करतायत. कारण आमचं लक्ष एकच आहे, त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास. माझं तुझं म्हणण्यापेक्षा आपलं म्हणायची सवय लागली पाहिजे. आणि हे सरकार आपल्या लोकांसाठी धडपडणारं, रात्रंदिवस झगडणारं सरकार आहे. माझा अजून एक सभा कोल्हापूरला त्या ठिकाणी आहे उद्या. आत्ता गडकरी साहेबांची सभा त्या ठिकाणी इचलकरंजीला झाली आणि त्या सभेमध्ये मी भाषण करून इथं आलो आणि पुढे आता कोल्हापूरला त्या ठिकाणी सभा आहे. मी राज्यात आणि जिल्ह्यात दोन्हीकडे फिरण्याचा प्रयत्न करतोय. जेवढा वेळ माझ्या मतदारसंघात देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करतोय. परत पुढच्या इलेक्शनला म्हणायला नको कोण खासदार दिसत नाही.
आता खासदार दिसलाही पाहिजे आणि त्याचा विकासही असला पाहिजे. प्रत्येक गावामध्ये त्याचा विकास असला पाहिजे. सामान्य लोकांची अपेक्षा असते की काम झालंच पाहिजे, पण त्यांना मला विचारलं पाहिजे, चार लोकांच्या मध्ये हिसबूस केली पाहिजे. मी कामाला कसूर केला नव्हता, पण निश्चितपणे संपर्काला जो कसूर होता, मी आमदार साहेब खासदार झाल्यापासून आता पायाला भिंगरी लावली आहे, एकही गाव सोडत नाही, प्रत्येक गावाला जातो, तुमची भेट घेतो, तुमची कामं समजून घेतो आणि त्या अनुषंगानं काम करतोय. मी निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये या मतदारसंघाला परत एकदा त्या उंचीवर नेण्याच्या दृष्टिकोनातलं जे आपण शिवधनुष्य हातामध्ये घेतलंय ते पूर्णत्वास नेण्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी साथ देतो. आज हा मतदारसंघ निवडणुकीच्या अशा टप्प्यावर आलाय, विरोधक कोण आहेत हे बघू नका, दोन विरोधकांची तुलना करा, स्पर्धक कोण आहेत त्याची मला माहिती आहे. दोन उमेदवारांच्या मध्ये उजवं डावं आपल्याला कळतंय. खरंच त्या माणसांच्या हातामध्ये आपण जर सत्ता दिली तर खरंच आपल्याला ती भेटून त्याची कामं विधानसभेमध्ये होऊ शकतील का हो? त्यांच्या मार्फत विधानसभेमधले आपले प्रश्न सुटू शकतील का? आमदार मंत्र्यांच्याकडे चिकाटीने जाऊन आपल्या मतदारसंघासाठी निधी ते खेचून आणू शकतील का? नुसतं इथं दिसणारा निधी आपोआप येत नसतो, त्याच्यासाठी आमदारांना तिथं खस्ता खाव्या लागतात, प्रत्येक ठिकाणी टेबल टू टेबल जावं लागतं, माझ्या मतदारसंघासाठी धडपड करावी लागते आणि मुख्यमंत्र्याच्या हाताला धरून सही करावी लागते. त्यावेळी खऱ्या अर्थानं तो मतदारसंघामध्ये विकास दिसत असतो. आमदार आपला धडपडतोय तिथं, म्हणून खऱ्या अर्थानं गावामध्ये हा विकासाचा 1900 कोटीचा आकडा छापणं सोपं आहे साहेब, पण 1900 कोटी सोडवून आणणं गरजेचं आहे. तिथं करताना काय रात्रंदिवस धडपड लागते ते मी जवळनं त्या ठिकाणी पाहत असतो. त्यामुळे मला आपल्याला विनंती करायची आहे की आज एक कर्तृत्व संपन्न नेतृत्व आपल्याला मिळालंय. ते जरा कमी बोलतात, कुणाला दुखवत नाहीत, कुणाचे मन दुखवत नाहीत. कमी बोलणाऱ्या माणसाचं साहेब चांगलं असतं. आमच्या बोलणाऱ्याची तोंड दिसतात, कधी काय शब्द तोंडात जाईल आणि त्याचा काय बाजार होईल काय सांगता येत नाही. पण मी मुद्दा म्हणून सांगेन, मी माझ्या तोंडाची वाफ योग्य माणसासाठीच घालवतो. जो माणूस कर्तृत्वान आहे त्याचंच कौतुक मी करतोय. मी मतदारसंघाला विकासाकडनं वंचित राहू नये याच्यासाठी या ठिकाणी काम पाहतोय. आज त्यांना संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं त्यांनी जर 2-2.5 वर्षामध्ये केलं असेल तर निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये इथं MIDCच्या बाबतीत असेल, पंचगंगा प्रदूषणाच्या बाबतीत असेल किंवा इतर सगळ्या बाबतीतलं या ठिकाणी त्यांचं असणारं नियोजन दळणवळणापासून या मतदारसंघाला विकासात्मक आणि रचनात्मक कामाचं या ठिकाणी काम मोठ्या प्रमाणात करण्याचं नियोजन त्यांनी त्या ठिकाणी केलंय. मी 23 तारखेनंतर निकाल बघितल्यानंतर बऱ्याच जणांचं डोकं फिरणार आहे, तुम्ही तयारी ठेवा, जोरात तयारी ठेवा. आणि ज्यांचं ज्यांचं डोकं फिरल त्यांच्यासाठी नवीन हॉस्पिटल उदगावला साहेबांनी करायला घेतलेलं आहे.
इलेक्शन नंतर जी काय डोकी फिरतील त्या डोक्यांना मला सांगायचं आहे, तुमचं डोकं आजच ठिकाणावर आणा. समृद्धीकडे नेणारा तालुक्याचा आमदार खरंच काम करत असेल तर त्याला मतदान देऊ नका. बरं, जर त्यानं काम केलं असेल तर ते पवित्र दान त्याच्याच पदरामध्ये टाकावं लागेल, त्याच्यासाठीच द्यावं लागेल. ज्या माणसानं काम केलं ती माणसं थांबवायची आणि नव्याचं बघूया म्हणायचं, प्रयोग करूया. प्रयोग प्रयोग कधी करतो माणूस? ज्यावेळी खऱ्या अर्थानं आपण असमाधानी असतो. इथं असमाधानी कोणीच नाही. प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक उपेक्षिताला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून या ठिकाणी आमदारांनी धडपड केली. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपला निकालच या ठिकाणी सांगेल की महाराष्ट्राच्या उजव्या निकालांमध्ये आपल्या आमदाराचा निकाल त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि आज जी आपण एकत्रपणे काम करतोय, मी कुठल्या उमेदवाराला कमी लेखत नाही, त्यांचं काम त्यांच्यापाशी, पण आमचं नाणं खणखणीत आहे, आमचं माणूस खणखणीत आहे, त्याचं काम वजनदार आहे आणि निश्चितपणे त्याचं राजकीय वजन वापरून त्यांनी खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला परत एकदा वेगळ्या पद्धतीनं आपण या ठिकाणी पुढे नेण्याचं काम त्यांच्या निमित्तानं या ठिकाणी करतोय. आमदार साहेब, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आता तुम्ही बघत असाल, लाडक्या बहिणींनी आता इलेक्शन हातामध्ये घेतली. प्रत्येक गावातल्या महिला आहेत ना, त्यांनी ठरवलंय की आपल्या लाडक्या भावांनाच परत एकदा मुख्यमंत्रीपदी पाहायचं आहे आणि त्यासाठी म्हणून चंग या ठिकाणी माझ्या भगिनींनी बांधलाय. निम्मी महिला शक्ती आपल्याबरोबर ऑलरेडी ऍक्टिव्ह झालेली आहे. आता राहिलेल्या माझ्या तरुण मित्रांच्यासाठी, वडीलधाऱ्यांच्यासाठी ज्या शासना योजना करतंय त्या महाराष्ट्राला पुढे नेणाऱ्या एफडीआयचं इन्व्हेस्टमेंट, फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आलेलं देशातलं एक नंबरचं इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्याकडे त्या ठिकाणी आले. नवीन उद्योग महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्यासाठी, चांद्यापासून बांद्यापर्यंत या ठिकाणी काम होण्याच्या दृष्टिकोनातून आपला असणारा या ठिकाणी मतदारसंघ फक्त शिरोळ तालुका म्हणून आमदार आपण निवडून देत नसतो, तर गडचिरोलीपासनं अगदी आदिवासी पाड्यांपासनं ते खऱ्या अर्थानं फोंड्यापर्यंत जाणाऱ्या ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे उभे राहिलेले आहेत. महाराष्ट्राचा विधिमंडळातला आमदार फक्त एका विधिमंडळापुरता, त्या मतदारसंघापुरता आमदार म्हणून नसतो, तर त्याला महाराष्ट्राचा विकास रथ त्या ठिकाणी पुढे न्यायचा असतो. ती शक्ती, ती क्षमता असणारं नेतृत्व आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी तयार होतंय. देशभक्त रत्नाप्पांना कुंभारांनी त्या तालुक्याचं नाव देशभरामध्ये या ठिकाणी नेलं. आपल्या तालुक्याच्या आमदाराची सही घटनेवरती असणारा आपला आमदार होता. देशाची घटना ज्यावेळी लिहिली गेली त्या घटनेवरती देशभक्त रत्नाप्पांना कुंभारांची सही आहे. आणि मी खासदार म्हणून ज्यावेळी सभागृहामध्ये जातो आणि तिथं तिथं मुख्य घटना ठेवलेली आहे, त्या घटनेवर रत्नाप्पांची सही पाहतो, त्यावेळी माझं ऊर अभिमानानं भरून येतं की या मातीतल्या सुपुत्राची सही ही लोकशाही निर्माण झाल्यानंतर या भारतवर्षाला दिशा देणाऱ्या जे पुस्तक आहे, जे आमच्यासाठी भगवद्गीतेसारखा आहे. त्या ठिकाणी त्या पुस्तकावर सही असणारा आमचा नेता या ठिकाणी या तालुक्यातला होऊन गेला. आज त्या नेत्याची आठवण काढत त्याची पुढची पिढी सक्षमपणे या ठिकाणी काम केली पाहिजे. आज राजेंद्र पाटील यड्रावकर हे त्या पद्धतीनं पुढे जात आहेत आणि शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेऊन या गावागावामधनं चांगल्या पद्धतीची विकासात्मक मोड मानतायत. जातीपातीच्या बंधनापलीकडं विकास हे एकमेव ध्येय ठेवत त्या ठिकाणी काम करतायत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना साथ द्याल अशी कळकळीची विनंती करून मी पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.